स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओज सर्वात अगोदर मिळतील. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र अध्याय 5. श्री गणेशाय नमः. नामधारक भक्तासी सांगे सिद्ध विस्तारेसी, अवतार झाला मानुषी भक्तजन तारावया. एक भक्त नामधारका अंबरीशा कारणे विष्णू देखा, अंगकारिले अवतार एका मानुषी नाना रूप घेतसे. मत्स्यकूर्म वराह देख नराचा देह सिंहाचे मुख, वामन रूप झाला भिक्षुक झाला ब्राह्मण क्षेत्रकर्मी. दशरथाचे कुळी जन्म प्रख्यात अवतार श्रीराम, राजा होऊनी मागुती जन्म गवळिया घरी गुरे राखी. वस्त्रे फेडुनी झाला नग्न बौद्ध रूपी झाला आपण, होऊनी कलंकी अवतार जाण तुरुंगारूढ काया आवडी. नाना प्रकार नाना वेश अवतार धरी ऋषिकेश, तारावया भक्तजनास दृष्टहनन करावया. द्वापरांती झाला कली अज्ञान लोक ब्राह्मण कुळी, आचारहीन होऊनी प्रबळी वर्तती महिमा कलियुगी. भक्त जनतारणार्थ अवतार धरी श्री गुरुनाथ, सगरा कारणे भगीरथ आणि गंगा भूमंडळी. तैसे एक विप्रवनिता आराधी श्री विष्णू दत्ता, तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियेसा. पिठापूर्व पूर्वदेशी होता ब्राह्मण उत्तमवंशी, आपस्तंभ शाकेसी नाम आपळ राजा जाण. तयाची भार्या सुमता असे आचार पतिव्रता, अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्ती भावे. ऐसे असता वर्तमानी पती सेवा एकमणी, अतिथी पूजा सगुणी निरंतर करीतसे. वर्तता ऐसे एक दिवशी आला दत्त अतिथी वेशी, श्राद्ध होते अमावस्येशी विप्रा घरी तै देका. न जेविता ब्राह्मण घरी दत्ता भिक्षा घाली ते नारी, दत्तात्रेय साक्षात्कारी प्रसन्न झाला तय वेळी. त्रयमूर्तीचे रूप घेऊनी स्वरूप दावियले अतिगहनी, पतिव्रता धावोनी चरणी नमस्कारी मनोभावे. दत्तात्रेय म्हणे तियेसी माग माते इच्छेसी, जे जे वासना तुझे मानसी पावसी त्वरित म्हणतसे. ऐकोनी स्वामींचे वचन विप्रवनिता करी चिंतन, विनवी तसे करद्वय जोडून नाना परिस्तवोनिया. म्हणे जय जय जगन्नाथा तू तारक भवासी तत्वता, माझे मणी असे जे आर्ता पुरवावी ते देवराया. तू कृपाळू सर्वाभूती वेद पुराणे वाखानिती, केवी वर्णावी तुझी कीर्ती भक्तवत्सला कृपानिधी.
मिथ्या नोहे तुझा बोल, जे का ध्रुवासी दिधले पद अढळ, विभीषणासी लंकास्थळ देऊनी राज्य समर्पिले. भक्तजना तू आधार, तया लागी धरीसी अवतार, ब्रीद असे चराचर 14 भुवना माझारी. आता माते वरदेसी, वासना असे माझे मानसी, न व्हावे अन्यथा बोलासी, कृपानिधी देवराया. माझे मणीची वासना पुरवावी जगज्जीवना, अनाथ रक्षका नारायणा, म्हणून चरणा लागतसे. ऐकोनी तियेचे करुणावचन, संतोषला त्रयमूर्ती आपण, करधरीला आश्वासोन, सांग जननी म्हणतसे. तव बोलिली पतिव्रता, स्वामी जे निरोपिले आता, जननी नाम मज ठेविता, करा निर्धार याच बोला. मज पुत्र झाले बहुत, नव्हेत स्थिर उपज मृत, जे वाचले आता असत, अक्षहीन पादहीन. योग्य झाले नाही कोणी, काय करावे मूर्ख प्राणी, असोनी नसती येणे गुणी, पुत्राविन काय जन्म. व्हावा पुत्र मज ऐसा, ज्ञानवंत पुराण पुरुषा, जगद्वद्य वेदसदृश्या, तुम्हा सारिका दातारा. ऐकोनी तियेचे वचन, प्रसन्न झाला दत्त आपण, पुढे असे कार्यकारण, दीक्षार्थ भक्तजनांसी. तापसी म्हणे तियेसे, पुत्र होईल परियेसे, उद्वरील तुझे वंशासी, ख्यातिवंत कलियुगी. असावे तुम्ही त्याचे बोली, येर्यपवीन राहे तुम्हा जवळी, ज्ञानमार्गी अंतुर्बळी, तुमचे दैन्य हरिल. इतुके सांगोनी तापसी, अदृश्य झाला परियेसी, विस्मय करीतसे मानसी, विप्रवनिता तये वेळी. विस्मय करोणी मनात, पतीसी सांगे वृत्तांत, दोघे हर्षे निर्भर होत, म्हणती दत्तात्रेय होईल. माध्यान समयी अतिथी काळी, दत्त येताती तये वेळी, विमुख न होता तये काळी, भिक्षा मात्र घालीजे. दत्तात्रेयाचे स्थान, माहूर करवीर क्षेत्रखुण, तयाचा वास सदा जाण, पांचाळेश्वर नगरात. नाना वेश भिक्षुक रूप, दत्तात्रेय येती साक्षेप, न पुसता मज निरोप, भिक्षा गाली म्हणतसे. विप्रस्त्री म्हणे पतीसी, आजी अवज्ञा केली तुम्हासी, ब्राह्मण न जेवता आपण त्यासी, भिक्षा घातली म्हणतसे. ऐकोणी सतीच्या बोला, विप्र म्हणी संतोषला, म्हणे पतिव्रते लाभ झाला, पितर माझे तृप्त झाले. करावे कर्म पितरांच्या नामी, समर्पावे विष्णूसी आम्ही, साक्षात्कारी येऊनी स्वामी, भिक्षा केली या महाघरी. कृतार्थ झाले पितृगण समस्त, निर्धारे झाले स्वर्गस्थ, साक्षात विष्णू भेटले दत्त, त्रयमूर्ती अवतार. धन्य तुझी माता पिता, जे वर लाधलीस मुख्य आता, पुत्र होईल निभ्रांता, न धरी चिंता मानसी. हर्षे निर्भर होऊनी राहिली दोघे निश्चितमणी, होती जाहली गर्भिणी विप्रस्त्री परियेसा. ऐसे नवमास क्रमोणी प्रस्तुत झाहली शुभदिनी, विप्रे स्नान करुणी केले जातक कर्म तये वेळी. मिळवणी समस्त विप्रकुळी जातक वर्तविती तये वेळी, म्हणती तपस्वी होईल बळी, दीक्षा करता जगद्गुरु.
ऐकोणी म्हणती माता पिता, हो का आमुचा कुळ उद्धारिता, आम्हावर दिधला दत्ता, म्हणून ठेविता तया नाव. श्रीपाद म्हणून या कारण नाम ठेवितो ब्राह्मण, अवतार केला त्रैमूर्ती आपण, भक्तजन तारावया. वर्तत असता त्याचे घरी झाली 7 वर्षपुरी, मौजी वदन ते अवसरी करिता झाला द्विजोत्तम. बांधिता मौजी ब्रह्माचारी, म्हणता झाला वेदचारी, मीमांसा तर्क अतिविस्तारी, म्हणू लागला तये वेळी. ऐकुनी समस्त नगर लोक विस्मय करीती सगळीक, होईल अवतार कार्णिक, म्हणून बोलती आपणात. आचार व्यवहार प्रायश्चित्त समस्तांसी आपण बोलत, वेदांत भाष्य वेदार्थ सांगतसे द्विजवरासी. वर्तता ऐसे तयासी झाली वर्षे षोडशी, विवाह करू म्हणती पुत्रासी, माता पिता अवधारा. विचार करीती पुत्रावसे, बारे लग्न तुवा करावे, श्रीपाद म्हणे ऐका भावे, माझी वांशा सांगेन. कराल विवाह माझा तुम्ही, सांगो ऐका विचार आम्ही, वैराग्य श्री संगे असेन मी, काम्य आमुचे तिये जवळी. ते स्त्रिये वाचुनी आनिक नारी, समस्त जाणा माते सरी, जरी आणाल ते सुंदरी. वरीन म्हणे तये वेळी, आपण तापसी ब्राह्मचारी, योग श्रिये वाचोनी नारी, बोल धरा निर्धारी, श्रीवल्लभ नाम माझे. श्रीपाद श्रीवल्लभ नाम ऐसे, झाले त्रिमूर्ती कैसे, पितयासे म्हणतसे, जाऊ उत्तर पंथासी. ऐकोनी पुत्राचे वचन, आठविले पूर्व सूचन, भिक्षुके सांगितली जे खुण, सत्य झाली म्हणतसे. आताच या बोलासी, मोडा घालिता परियेसी, विघ्न होईल त्वरितेसी, म्हणून विचारिती तये वेळी. न म्हणावे पुत्र यासी, अवतार पुरुष तापसी, जैसे याचे वसे मानसी, तैसे करावे म्हणती दोघे. निश्चय करुणी आपुले मनी, पुत्राभिमुख जनक जननी, होती आशा आम्हा लागुनी, प्रतिपाळीसी म्हणून या. ऐशी मणी व्याकुळीत, डोळा निघती अश्रुपात, माता पडली मूर्छागत, पुत्र स्नेह करोनिया. देखोनी मातेचे दुःख, संबोखित परमपुरुष, उठवूनी स्वहस्ते देख, अश्रुपात पुसितसे. न करी चिंता अहो माते, जे मागसी ते देईन तुते, दृढ करुणी चित्ताते, राहा सुखे म्हणतसे. बारे तुझ करिता आपण, दुःख विसरले संपूर्ण, रक्षसी आम्हा वृद्धा लागून, दैन्या वेगळे करोणी. पुत्र असती आपणा दोन, पाय पांगुळ अक्षहीन, त्याते पोशील आता कोण, आम्हा कवण रक्षील. ऐकोणी जननीचे वचन, अवलोकी अमृत दृष्टी करुण, पुत्र दोघेही झाले सगुण, आली दृष्ट चरणादिक. वेदशास्त्रादि व्याकरण, सर्व म्हणती तक्षण, दोघे येऊनी धरती चरण, कृत्यार्थ झालो म्हणून या. आश्वासून तयावेळी, दिदला वर तत्काळी, पुत्र पौत्री नांदा प्रबळी, स्त्रियायुक्त सनातन. सेवा करा जनक जननी, पावा सुख महाज्ञानी, इह सौख्य पावोनी, वालमुक्त हे निश्चये.
ऐसे बोलोनी तयासी संबोधी तसे मातेसी, पाहोनी या दोघा पुत्रासी राहता सुख पावाल. पुत्र दोघे शतायुषी निश्चय धरी ओ मानसी, कन्या पुत्र होतील यासी तुम्ही नेत्री देखाल. अखंड लक्ष्मी यांचे घरी यांचे वंश परंपरी, कीर्तिवंत सचराचरी संपन्न होती वेदशास्त्रे. आमची अवज्ञान करीती निरोप द्यावा आम्हा त्वरिता, जाणे असे उत्तरपंथा दीक्षा द्यावया साधुजना. सांगोनी माता पित्यासी अदृश्य झाला परियेसी, पावला त्वरित पुरी कासी गुप्त रूपे होता तेथे. निघाला तेथुनी बद्री विना भेटी घेऊनी नारायणा, अवतार असे आपणा कार्याकारण मनुष्य देही. दीक्षा करावया भक्तजना तीर्थे हिंडणे आपणा, मनोवेगे मार्गक्रमणा आले तीर्थ गोकर्णासी. ऐकोनी सिद्ध मुनींचे वचन विनवी नामधारक आपण, ते परिसा श्रोते जन म्हणे सरस्वी गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परम कथा कल्पतरो श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्यानाय सिद्धनामधारक संवादे दत्तात्रेयावतार कथन नाम पंचमाध्याय. श्रीपादश्रीवल्लभ नृसिंहसरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. ओवी संख्या 78. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु.